गोरगरीब रुग्णांसाठी आधारवड ठरलेल्या CPRमधील हृदय शस्त्रक्रिया विभागात अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून हृदय शस्त्रक्रिया केल्या जात आहेत. मिनिमली इन्व्हेन्सिव्ह अर्थात छातीचं हाड न कापता हृदयाची शस्त्रक्रिया केली जाते. आजवर अशा नव्या तंत्रज्ञानातून CPRमध्ये 15 हृदय शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या आहेत. राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांपैकी केवळ Kolhapur च्या महाविद्यालयात अशा शस्त्रक्रिया झाल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर SS More आणि डॉक्टर किशोर देवरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. CPRच्या हृदय शस्त्रक्रिया विभागातील डॉक्टर किशोर देवरे यांनी मिनिमली इन्व्हेन्सिव्ह हृदय शस्त्रक्रियेबाबतची माहिती दिली. मिनिमली इन्व्हेन्सिव्ह शस्त्रक्रिया म्हणजे छातीचं हाड न कापता करण्यात आलेली शस्त्रक्रिया होय. यापूर्वी हृदय शस्त्रक्रिया करायची म्हणजे छातीचं हाड पूर्णपणे कापावं लागत होतं. त्यामुळं वेदना होऊन रुग्ण बरा होण्यास अधिक कालावधी लागायचा. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची प्रकृती पूर्वपदावर येऊन कापलेलं हाड जुळण्यासाठी सुमारे 1.5 ते 2 महिन्यांचा कालावधी लागत असे. मात्र मिनिमली इन्व्हेन्सिव्ह कार्डियाक सर्जरीमध्ये छातीचं हाड न कापता केवळ छातीच्या 2 फासळ्यांमध्ये असलेल्या जागेतून हृदयांपर्यंत पोचून शस्त्रक्रिया करता येते. छातीचं हाड न कापल्यानं रुग्ण अवघ्या 2 दिवसात चालू फिरू शकतो आणि 3 ते 4 दिवसात घरी जाऊ शकतो. अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया यापूर्वी मुंबई, पुणेमध्येच व्हायच्या. डॉक्टर किशोर देवरे यांनी CPRमध्ये अशा प्रकारच्या मिनिमली इन्व्हेन्सिव्ह शस्त्रक्रिया यशस्वी केल्या आहेत. त्यामध्ये 11 वर्षाच्या बालकापासून 80 वर्षाच्या वृद्धाचा समावेश आहे. आजवर 15 रुग्णांच्या शस्त्रक्रिया या तंत्रज्ञानातून यशस्वी झाल्याचं डॉक्टर किशोर देवरे यांनी सांगितलं.
CPRमध्ये या प्रकारच्या आता 15 शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. यामध्ये बायपास शस्त्रक्रिया, ज्यामध्ये beating heart surgery with total arterial रिव्हॅस्क्युलेशनच्या surgeries म्हणा, वॉल सर्जरीज, त्यात aortic valve replacement, mitral valve replacement, परत ASD म्हणजे हृदयाला असलेले छिद्र, ASD, VSD, या सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया आपण इथं CPRमध्ये केलेल्या आहेत. यामध्ये मी भूपेंद्र पाटील सर, माजिद मुल्ला सर, ॲनास्थेटिस्ट आमच्या हेमलता मॅडम, हे सगळे आम्ही टीम म्हणून काम करतो. त्याचबरोबर आमचे सगळे स्टाफही आमच्याबरोबर असतात. त्यासाठी लागणारं स्पेशल ट्रेनिंग आम्ही सगळ्यांनी घेतलं आहे आणि त्यासाठीचं आता इन्स्ट्रुमेंटेशन देखील आम्ही उपलब्ध करून घेतलं आहे आणि आता यापुढे ह्या शस्त्रक्रियांचं जास्तीत जास्त करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
CPRमध्ये प्रगत तंत्रज्ञानानं हृदय शस्त्रक्रिया होत असल्यानं त्याचा लाभ सर्वसामान्य रुग्णांना मिळतोय. एकीकडं अशा शस्त्रक्रियेसाठी खाजगी रुग्णालयात लाखो रुपयांचा खर्च येतो. मात्र CPRमध्ये महात्मा jotiba फुले जनआरोग्य योजनेतून मोफत हृदय शस्त्रक्रिया होत आहेत. या शस्त्रक्रियेसाठी अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, वैद्यकीय अधीक्षक doctor Shishir Mirgunde, doctor Girish Kamble, doctor Bhupendra Patil, doctor Majid Mulla, doctor Akshay Bafna, doctor Hemlata Desai, doctor Sandeep Mohite, doctor Pallavi Powar यांच्यासह अरुण पाटील, आरोग्यदूत बंटी सावंत यांचंही रुग्णांना सहकार्य मिळतं.